नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये Lucent G K जे हिंदीचं पुस्तक आहे तर त्या पुस्तकामधील आपण मराठीमध्ये रूपांतर करून काही प्रश्न घेतलेले आहेत आणि आपण ही एक सिरीज सुरू करत आहोत. जर तुम्हाला ही सिरीज पूर्ण पाहायची असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ पाहूया. पहिला प्रश्न आहे, प्रश्न एक, हल्दीघाटीचे युद्ध कोणाकोणामध्ये झालेलं होतं? आणि उत्तर पहा, हल्दीघाटीचं जे युद्ध झालं होतं तर ते झालेलं होतं ऑप्शन बी महाराणा प्रताप आणि अकबर यांच्यामध्ये. आता या युद्धाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया, काही की पॉईंट्स आपण घेतलेले आहेत. तर हल्दीघाटीचे जे युद्ध आहे ते अठरा जून पंधराशे शहात्तरमध्ये कोणाकोणामध्ये झालेलं होतं पहा. तर मेवाडचा राजा महाराणा प्रताप आणि अकबर या दोघांमध्ये अठरा जून पंधराशे शहात्तरला झालेलं होतं आणि यामध्ये अकबराचा विजय झालेला होता. आता या युद्धामध्ये अकबराच्या बाजूने जे मुघल सेनेचे नेतृत्व कोणी केलेलं होतं तर मानसिंग हा जो अकबराचा सेनापती आहे आणि आसफ खां या दोघांनी मुघल सत्तेचे से नेतृत्व केलेलं होतं. तर अशा प्रकारे हल्दीघाटीचे जे युद्ध आहे ते महाराणा प्रताप व अकबर या दोघांमध्ये झालेलं होतं. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दोन, दीन ए इलाही धर्म स्वीकारणारा पहिला आणि शेवटचा हिंदू शासक कोण होता? तर दीन ए इलाही धर्म स्वीकारणारा पहिला आणि शेवटचा हिंदू शासक आहे ऑप्शन सी बिरबल. प्रश्न तिसरा पहा, पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी खालीलपैकी तुम्हाला कोणते ग्रह पाहता येत नाहीत? उत्तर आहे ऑप्शन ए नेपच्यून आणि युरेनस. तर आपल्याला माहिती आहे की आपल्या सौर सौरमालेमध्ये म्हणजे सूर्यमालेमध्ये एकूण किती ग्रह आहेत तर आठ ग्रह आहेत. त्या आठ ग्रहांमधील जे पाच ग्रह आहेत ते आपण काय करू शकतो, पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. तर वर्षातील बहुतेक काळ बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे जे पाच ग्रह आहेत ते आपण पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी पाहू शकतो. त्याच्यानंतरचा नेपच्यून आणि युरेनस हे काय नाहीत तर पृथ्वीवरून आपण दृश्यमान नाही आहेत किंवा ते पृथ्वीवरून आपण पाहू शकत नाही उघड्या डोळ्यांनी. आणि आपला आठवा ग्रह म्हणजे आपली पृथ्वीच आहे, तर ती पृथ्वीवरूनच पाहाय पाहणारे ग्रह विचारले आहेत, त्यामुळे पृथ्वीचा यामध्ये आपण संबंध जोडत नाही आहोत. तर हे जे पाच ग्रह आहेत बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे पाच ग्रह काय करू शकत नाही आपण पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, पाहू शकतो. पण नेपच्यून आणि युरेनस हे काय करू शकत नाही, दोन ग्रह आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही पृथ्वीवरून. ऑप्शन ए नेपच्यून आणि युरेनस हे दोन ग्रह काय आहेत आपण पृथ्वीवरून उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चार, अकबरनामा ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली? तर अकबरनामा ग्रंथाची रचना केलेले ऑप्शन बी अबुल फजल यांनी केलेले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, मुघलांची राजकीय भाषा खालीलपैकी कोणती होती? तर मुघलांची त्या काळी जी राजकीय भाषा होती ती होती ऑप्शन बी फारसी. फारसी भाषेमध्ये मुघलांचे त्या काळी राजकार राज्यकारभार किंवा राजकीय जी काही व्यवस्था होती ती चालत होती.
प्रश्न सहा पहा, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? तर सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे ऑप्शन बी बुध. आता बुध या ग्रहाविषयी आपण काही की पॉईंट्स घेतलेले आहेत पहा महत्त्वाचे. तर बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे, हे तर आपण पाहिलेच आहे प्रश्नामध्ये. तर सूर्य उगवण्याच्या आधी दोन तास काय होतो, बुध ग्रह आपण पाहू शकतो. कधी? सूर्य उगवण्याच्या आधी दोन तास आपल्याला काय हो करता येतं, बुध ग्रहास पाहता येतं. त्याचबरोबर हा सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह आहे आणि या बुध ग्रहाला एकही उपग्रह नाही. बुध आणि शुक्र हे दोन ग्रह असे आहेत ज्यांना उपग्रह नाही आहेत. त्याच्यानंतर सूर्याभोवती फिरण्यास सर्वात कमी वेळ कोणाला लागतो? तर बुध ग्रहाला सूर्याभोवती फिरण्यास सर्वात कमी वेळ लागतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सात, गुरु तेग बहादूर यांची हत्या खालीलपैकी कोणी केली होती? तर गुरु तेग बहादूर यांची हत्या केलेले ऑप्शन बी औरंगजेब याने केलेली होती. आता ते का केले होती ते आपण की पॉईंट्समध्ये पाहिल्या पाहणार आहोत. तर गुरु तेग बहादूर हे शिखांचे कितवे गुरु होते? तर नववे गुरु होते. गुरु तेग बहादूर शिखांचे नववे गुरु होते. आणि अठराशे पंच्याहत्तरमध्ये दिल्ली या ठिकाणी औरंगजेब बादशहाने गुरु तेग बहादूर यांची हत्या केलेली होती, कारण त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारण्यास तयारी दाखवली नव्हती किंवा मुस्लिम धर्म न स्वीकारल्यामुळे औरंगजेबाने अठराशे पंच्याहत्तरमध्ये दिल्ली या ठिकाणी गुरु तेग बहादूर यांची हत्या केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आठ, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु खालीलपैकी कोण होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आहेत ऑप्शन बी कोंडदेव. प्रश्न नऊ, सूर्यमालेतील सर्वात मोठा ज्वालामुखी ओलिम्पस मेसी कोणत्या ग्रहावर आहे? तर सूर्यमालेतील सर्वात मोठा ज्वालामुखी आहे ओलिम्पस मेसी आणि हा आहे ऑप्शन बी मंगळ या ग्रहावर. उत्तर आहे ऑप्शन बी मंगळ. आता याविषयी आपण काही की पॉईंट्स घेतलेले आहेत ते पाहूया. तर सूर्यमालेतील सर्वात मोठा ज्वालामुखी कोणता आहे? ऑलिम्पस मेसी. तसेच सूर्यमालेतील सर्वात मोठा उंच पर्वत निक्स ओलंपिया आहे. सर्वात मोठा ज्वालामुखी कोणता सूर्यमालेतील? ओलिम्पस मेसी. आणि सर्वात उंच पर्वत सूर्यमालेतील निक्स ओलंपिया आहे, जो माउंट एव्हरेस्टपेक्षा तीन पटीने जास्त उंच आहे. कोण? निक्स ओलंपिया माउंट एव्हरेस्टपेक्षा तीन पटीने जास्त उंच आहे. जो कुठे आहे? निक्स ओलंपिया सूर्यमालेमध्ये आहे आणि तो मंगळ या ग्रहावर स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दहा, छत्रपती शिवाजी महाराजांची कर व्यवस्था खालीलपैकी कोणाच्या कर व्यवस्थेवर आधारित होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांची जी त्या काळची कर व्यवस्था होती तर ती होती ऑप्शन सी मलिक अंबर याच्या कर व्यवस्थेवर आधारित होती. प्रश्न अकरा पहा, आफ्रिकेमधील कोणत्या नदीस पाम तेलाची नदी म्हणून ओळखलं जातं? तर आफ्रिकेमधील जी नायजर नदी आहे ऑप्शन बी या नायजर नदीस पाम तेलाची नदी म्हणून देखील ओळखलं जातं.
प्रश्न बारा पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्यांच्या आंतरिक व्यवस्थेची देखरेख खालीलपैकी कोण करत होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्यांच्या आंतरिक म्हणजे आतील जी व्यवस्थेची देखरेख करत होते ते करत होते ऑप्शन बी ऑप्शन ए हवालदार. तर याबद्दल की पॉईंट्स पहा. तर हवालदार काय करत होता? किल्ल्यांच्या आंतरिक व्यवस्थेची देखरेख करत होता. त्याच्यानंतर सरनोबत जे किल्ल्यावरील सैन्यांचे नेतृत्व करत होते. सबनीस किल्ल्यावरील अर्थव्यवस्था किंवा पत्रव्यवहार पाहत होते आणि चिटणीस राजकीय पत्र वाचून त्याची भाषा समजून समजून घेत होते. तर अशा प्रकारे ही यांचे कार्य होते त्या त्या काळातली. प्रश्न तेरा पहा, गंगा नदीला बांगलादेशमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? तर गंगा या नदीस बांगलादेशमध्ये ऑप्शन बी पद्मा या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौदा पहा, पानिपतचे तिसरे युद्ध कोणाकोणामध्ये झाले होतं? तर पानिपतचे तिसरे युद्ध हे ऑप्शन डी मराठा आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झालेलं होतं. तर सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचे तिसरे युद्ध मराठा आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झालेलं होतं आणि त्यामध्ये मराठ्यांचा पराभव झालेला होता. उत्तर आहे ऑप्शन डी मराठा आणि अहमद शाह अब्दाली. प्रश्न पंधरा पहा, भारतामध्ये सर्वात जास्त रस्ता असणारे राज्य खालीलपैकी कोणते? तर भारतामध्ये सर्वात जास्त रस्ता असणारे राज्य आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये काय आहे? सर्वात जास्त भारतामध्ये रस्ते आहेत. प्रश्न सोळा पहा, खालीलपैकी कोणता हक्क संविधानिक हक्क आहे पण मूलभूत नाही आहे? तर असा हक्क सांगायचा जो संविधानामध्ये होता पण आता तो मूलभूत हक्कमध्ये नाही आहे, तर तो आहे मालमत्तेचा हक्क. ऑप्शन ए या ठिकाणी बरोबर आहे. तर मालमत्तेचा हक्क पूर्वी आपला मूलभूत हक्क म्हणून मानला जायचा, पण आता तो रद्द करण्यात आलेला आहे, त्यामुळे आता मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क राहिलेला नाही आहे. उत्तर आहे ऑप्शन ए. प्रश्न सतरा पहा, खालीलपैकी कोणता धातू आहे ते ओळखा. तर खालीलपैकी धातू कोणता आहे? ऑप्शन डी ॲल्युमिनियम हा या ठिकाणी धातू आहे. प्रश्न अठरा पहा, भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती? तर भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली होती ऑप्शन ए केशवचंद्र यांनी. केशवचंद्र सेन यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली होती. तर काही की पॉईंट्स पहा. ब्राह्मो समाजाची जर विचारली तर ती केली होती राजाराम मोहन रॉय यांनी. जर भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना विचारलं तर केशवचंद्र सेन यांचं नाव घ्यायचं आहे आणि आदी ब्राह्मो समाज विचारलं तर देवेंद्रनाथ टागोर. तर अशा प्रकारे ही ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न एकोणवीस पहा, पाण्याखालील ध्वनी मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? तर पाण्याखालील ध्वनी मोजण्यासाठी ऑप्शन ए हायड्रोफोन वापरला जातं. तर हायड्रो म्हणजे काय? पाणी, आणि फोन म्हणजे काय? तर ध्वनी. म्हणजे अशा प्रकारे हायड्रोफोन म्हणजे काय? पाण्याखालील ध्वनी मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण आहे. ऑप्शन ए बरोबर आहे.
प्रश्न वीस पहा, खालीलपैकी कोणता मेंदू मानवी मेंदूचा विचार करणारा मुख्य भाग आहे? तर खालीलपैकी ऑप्शन बी प्रमस्तिष्क हा काय आहे? मानवी मेंदूचा विचार करणारा मुख्य भाग आहे. ऑप्शन बी उत्तर आहे. प्रश्न एकवीस पहा, बक्सारचे युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेलं होतं? तर बक्सारचं युद्ध झालेलं आहे ऑप्शन बी ऑप्शन सी सतराशे चौसष्टमध्ये झालेलं होतं बक्सारचं युद्ध. तर बक्सारचे युद्ध सतराशे चौसष्टमध्ये इंग्रज आणि मीर कासिम यांच्यामध्ये झालेलं आहे आणि यामध्ये इंग्रजांचा विजय झालेला होता आणि मीर कासिमचा पराभव झालेला होता. प्रश्न बावीस पहा, राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक खालीलपैकी कोण होता? तर राष्ट्रकूट घराण्याचा जो संस्थापक आहे तर तो आहे ऑप्शन बी दंतीदुर्ग. दंतीदुर्गने काय केलं होतं? राष्ट्रकूट घराण्याची सत्ता स्थापन केलेली होती. प्रश्न तेवीस पहा, स्टॉकहोम खालीलपैकी कोणत्या देशाची राजधानी आहे? तर स्टॉकहोम ऑप्शन बी स्वीडन या देशाची राजधानी आहे. प्रश्न चोवीस पहा, फ्लेमिंगो उत्सव कोणत्या भारतीय राज्यात साजरा केला जातो? तर फ्लेमिंगो हा जो उत्सव आहे ऑप्शन डी आंध्र प्रदेश या राज्यामध्ये साजरा केला जातो. प्रश्न पंचवीस पहा, गोल्डन सिटी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? तर खालीलपैकी गोल्डन सिटी आपण कशाला म्हणतो? तर जैसलमेर, ऑप्शन डी बरोबर आहे. जैसलमेरला आपण गोल्डन सिटी म्हणतो. तर बाकीच्या शहरांना आपण काय काय म्हणतो पहा, जयपूरला आपण गुलाबी शहर किंवा राजवाड्यांचे शहर म्हणतो, जोधपूरला आपण ब्लू सिटी किंवा सन सिटी असं म्हणतो, उदयपूरला आपण तलावांचे शहर किंवा पांढरे शहर असं म्हणतो आणि जैसलमेरला आपण गोल्डन सिटी असे म्हणतो. तर या की पॉईंट्सवर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात म्हणून ते की पॉईंट्स घेतलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, असे जर तुम्हाला Lucent G K प्रश्न मराठीमध्ये पाहिजे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.